नमस्कार सर.
जय सद्गुरू सर.
काय काय
अ, मला आपण आपण जो माझं पी एल आर आपलं जे आता सेशन झालं पी एल आरचं जन्मातलं, तर त्याच्यात मला पुनर्जन्मामध्ये गेलो आणि त्याच्यात काही अनुभव आले, तर ते शेअर करायची इच्छा आहे.
डेफिनेटली करा, सांगा. पण सर्वप्रथम तुमची ओळख करून द्यात. आपण काय करता, आपलं प्रोफेशन काय, आपलं एज्युकेशन काय?
मी विजय राजपूत आहे, हा, परंतु शेगावला सध्या लेक्चररशिप करत असतो. माझं बी एस सी फिजिक्स आहे, M S C mathematics, P H D, B Ed झालेला आहे, एल एल बी आहे आणि बॅरिस्टरसाठी अजून शिक्षण चालूच आहे.
ओके. अरे बापरे, खूप छान.
आणि मला माझ्या जीवनात जे बऱ्याचशा अडचणी आहेत आणि समस्या आहेत, किंवा सर्व्हिसची समस्या, घरगुती मुलांची, पत्नींची ज्या समस्या आहेत, तर त्याविषयी मला खूप असे प्रश्न पडले होते.
हम्म, हम्म,
त्या प्रश्नांचे शोधाशोध सुरू, कोर्टाचे केस होते सर्व्हिसचं, त्याच्या मग त्याच्यामुळे मला पी एल आर करावं असं पुनर्जन्म असं का होतंय, मला समस्या वारंवार का येत आहेत, त्या आपल्या माध्यमातून, अविनाश सर आपल्या माध्यमातून ते शक्य झालं, त्याचा उलगडा मला मिळाला, त्याबद्दल तुमचे पहिले आभार मानतो आणि माझं ते अनुभव आला तो सांगतो.
हम्म, हम्म,
मी इजिप्त या देशामध्ये होतो आणि त्या ठिकाणी अर्नाल्डिन जॉन्सन हे इजिप्तमध्ये माझे वडील राज्य करत होते.
हम्म,
आम्ही दोन भाऊ होतो
हम्म,
आणि दोन भाऊ होतो आणि त्याच्यामध्ये माझा मोठा भाऊ माझ्या वडिलांना काही आवडत नव्हता आणि त्यांचा मीच उत्तराधिकारी होतो. इजिप्तमध्ये मॅन फालूट हे शहर आहे, हे गाव आहे, तर त्या गावामध्ये मी राज्य करत होतो.
हम्म, हम्म. ओके.
मला दोन होत्या, त्यांना
ते गुगल सर्च करून बघितले का तुम्ही ते गाव वगैरे आहे की नाही किंवा ते शहर आहे की नाही?
ते गाव मला सध्या माहित नव्हतं, परंतु मी पी एल आर नंतर ते शोधून बघितलं, म्हणजे घेतलं ते गाव आहे का मान फॉलोट,
हम्म, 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 हम्म.
ते तिथं मोठं शहर आहे.
Okay, okay.
आणि त्या गावात एक मोठा राजवाडा होता आणि त्या राजवाड्यामध्ये मी, माझे वडील, दोन पत्नी आणि एक दासी.
हम्म, हम्म,
आणि दुःखद घटना, आईची एक फक्त शव दिसलेलं होतं, ते काही काही क्षणिक होतं ते, तसा नॉर्मल राहत होतो.
हम्म,
मोठी पत्नी सोबत मी जास्त काही प्रेम करतही नव्हतो, नॉर्मल सोबत होतो.
हम्म,
लहान पत्नी माझी आवडती होती.
हम्म,
<clears throat> हां. आणि त्या गावामध्ये आणि आता सध्याच्या वर्तमान काळात सुद्धा तशीच परिस्थिती आहे.
हं, हं.
ते म्हणजे घरात जी दा त्यावेळेस दासी होती, ती तिच्यापासून मला दोन मुलं झालेले होते.
Okay, okay.
आणि सध्याही वर्तमान काळात मला दोन मुलं आहेत. मला ते सोडून गेले सर्व. मग असं का झालं? या प्रश्नांची उत्तरं मला याच्यातून बरंचसं मी त्यावेळेस खूप श्रीमंत राजा असल्याकारणाने मी श्रीमंत होतो.
हं.
तर अ, त्यावेळेस अ, ती गरीब होती दासी, तिच्यापासून हे झालं.
हं. हं, हं.
तर मागच्या जन्मामध्ये माझ्या मोठ्या पत्नीचं नाव केन मेरी होतं.
ओके.
आता जिच्या साखरपुडा झाला होता तिचं नाव किरण होतं.
म्हणजे त्या आयुष्यातील केनमिरी वर्तमान आयुष्यात किरण आहे.
किरण आहे.
Yes, yes, yes.
आणि जी पत्नी होती ती वेब मेरी होती.
हं, हं.
आणि सध्याच्या वर्तमान काळात तिचं नाव विजया आहे.
ओके. ते वर्तमान आयुष्यात कोण आहे?
विजया आहे आणि तिची तिच्याशी माझी खूप चांगली मैत्रीण आहे. अजूनही बोलतो आम्ही.
म्हणजे त्या आयुष्यातली अ, काय नाव सांगितलं?
जे आवडती वेब मेरी.
त्या आयुष्यातील वेबमेरी वर्तमान आयुष्यातील अ, विजय आहे, ते तुमची चांगली मैत्रीण आहे.
हो.
Yes, yes, yes.
आणि आमच्यामध्ये प्रेम फिलिंग होतं, कारण की त्यांचे लग्न अजून झालेलं नाहीये.
Okay, okay. अजून पण. अरे राइट. छान.
आणि अ, माझं नाव व्हेली जॉन्सन होतं त्या जन्मामध्ये आणि सध्याच्या जन्मामध्ये नाव माझं नाव विजय आहे.
ओके. हं, हं.
म्हणजे नावा मागच्या जन्मात जी दासी होती माझी, तर तिचं नाव अन्नाबेली.
हं, हं. ओके.
आणि सध्याच्या वर्तमान काळात जे कार्मिक रिलेशनमुळे जी पत्नी म्हणून आहे तिच्याशी संसार केला वीस पंचवीस वर्ष, तिचं नाव अनिता.
म्हणजे म्हणजे त्या आयुष्यातील अ, ते
तिच्यापासून दोन मुलं. अन्नाबेली,
हां, म्हणजे त्या आयुष्यातील अन्नाबेली वर्तमान आयुष्यामध्ये
अनिता.
वर्तमान आयुष्यात ते कोण आहे? तुमची पत्नी आहे.
पत्नी आहे अनिता. आणि त्यांचे डोळेही तिघांचे डोळे असे सेम आहेत.
Yes, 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 yes.
वागणंही सेम आहे. फक्त ते कार्मिक रिलेशनमुळे मला तो त्रास झालेला आहे.
Yes, yes.
हां. आणि आई स मी लहान असताना साडेनऊ वर्षाचा असतानाच आई वारली.
हं, हं.
तेव्हाही शव दिस आताही साडेनऊ वर्षाचं म्हणजे फारसं एवढं कळत नव्हतं.
हं.
म्हणून इथं सुद्धा ते पोस्टमॉर्टममुळे तेवढी फक्त मला बॉडी दिसली वर्तमानात.
हं, हं.
फक्त राजा असल्या की मागच्या जन्मात एक खुंखार राजा होतो वडील वारल्यानंतर आणि माझ्यावर सहसा कोणी आक्रमण करत नव्हतं.
वर्तमान. हं, हं.
भरपूर होते. मग सध्याच्या वर्तमान काळात सुद्धा तसंच आहे, की ज्या ठिकाणी सर्व्हिस करतो ती मॅनेजमेंट किंवा कलीग्स ते असे दुरून राग करतात, परंतु समोर आल्यावर एकही शब्द बोलत नाहीत.
हं. हं, हं, हं. ओके. ओके.
हो.
त्या जन्मात भाऊ बहिणींशी काही एवढा जाणं येणं नव्हतं. वर्तमान काळात सुद्धा भाऊ बहिणींकडे जाणं नाही आहे आणि येणंही नाही त्यांचं माझ्याकडे.
Okay
वडील आणि मी आम्ही दोघंच राहत होतो तेव्हा, आताही आम्ही दोघंच राहतो. आता वडील वारल्यानंतर तेव्हा मी एकटाच राहिलो, आताही एकटाच आहे.
okay okay nice.
मग मागच्या एवढा मोठा राजवाडा होता आणि आताही माझं इथं मोठं घर म्हणजे प्लॉट वगैरे आहे. हे दोन घरं विकले मुलांच्या शिक्षणासाठी, ते सोडून गेले. मी आता एकटाच राहतो. परिस्थिती तशीच आहे मागच्या जन्मात.
मुलं का मुलं का बरं सोडून गेले समजलं, आले लक्षात?
हो, त्यांचे मी पैसे दिले नव्हते ना, ते दासीपुत्र असल्या कारणाने त्यांना मी काम करून घ्यायचो, पैसे द्यायचे आणि त्यांना उत्तराधिकारी बनवलं नाही त्यांचा मुलगा असून.
हम्म. आणि या आयुष्यात तुम्हाला त्यांना पैसे द्यावे लागलेत.
त्या ते जेवढे पैसे ज्यांचे माझ्याकडे घेणं होते तेवढे पैसे घेतले आणि ते कार्मिक रिलेशन संपलं आणि ते हे झालं,
हम्म. निघून गेलेत.
निघून गेले. मागच्या जन्मामध्ये मी ख्रिश्चन धर्मात जन्माला आलो होतो, ह्या जन्मामध्ये हिंदू धर्मात आहे. तेव्हा बी मी अध्या एकटा असल्या कारणाने मला गुरु होते आणि आध्यात्मिकतेकडे कल होता. आताही ह्या जन्मात मी सद्गुरूंच्या बैठकीला जुडलेलो आहे आणि आताही थोडंसं स्पिरिच्युअल म्हणजे अध्यात्माकडं माझा थोडा आहे. त्यावेळेस एकोणावीस असा माझा मृत्यू अपघाती वगैरे काही झाला नाही. माझा मी स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक असल्यामुळं मी गुरूंच्या आज्ञेने एकशे चौदा वर्ष आठ महिने जगल्यानंतर माझं शिष्यांच्या समोर मी शरीर सोडलं स्वतःहून.
ओके ओके. आणखीन कुठल्या प्रश्नाचा उलगडा झाला तुम्हाला पी एल आर मधून? कुठल्या गोष्टी तुम्ही बघितल्या आणि कुठल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळालीत?
ते शिक्षण ज्या मुलीशी माझा साखरपुडा झाला होता, मला आई आई लहानपणी का सोडून गेली, कोणाशी मी काम केल्यानंतर माझे पैसे सर्व्हिस का गेली, त्याच्यानंतर मग पत्नी का त्रास द्यायची किंवा वारंवार का चालले जायचे, तर हे जे कार्मिक रिले कार्मिक रिलेशन हे कर्म फेडून द्यावं लागतं, या प्रश्नाचं मला उत्तर मिळालं.
हम्म. हम्म.
असं का होते? आपण तर काही केलं नाही, परंतु हे असा त्रास त्रास का होतो?
मिळाली त्या सर्व प्रश्नाची उत्तरे?
त्या प्रश्नाचे कार्मिक प्रश्नांचे उत्तर मला मिळाले. आणि सरांना म्हटलं, Avinash Waghode सर तुमचे याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
आणि भविष्यात असं फिलिंग होतं की तुम्ही जर नसते सर, तुमच्याशी जर वाट गेली, या प्रश्नांचे उत्तर मला अद्यापपर्यंत मिळाले नसते. त्याच्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद.
Thank you so much.
आणि हे सेशन आणि मी इतर लोकांनाही सांगू इच्छितो की पैसा असल्यावर सुद्धा दवाखान्यात आजारांवर उपचार करतात डॉक्टर लोक,
शारीरिक विकारांवरती उपचार करतात.
इलाज तो मानसिक विकार किंवा हे जे काही कर्म मागच्या जन्माच्या माझ्या बाबतीत असंच काच घडलं, आपण एवढं करून बी मला हे का नाही मिळत आहे, ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पी एल आर मध्येच मिळतात.
हम्म, हम्म, हम्म. येस येस कारण की ते सर्व कार्मिक आहेत.
जर कधी आपण कोणाला चांगलं केलं असेल तर आपल्याला त्याचं रिटर्नही मिळते चांगलं, आणि आपण जर त्रास दिला असेल तर तो व्याजासहित आपल्याला वापस रिटर्न करावा लागतो,
येस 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 म्हणजे कार
व्याजासहित ते रिटर्न द्यावं लागतं,
म्हणजे कार्मिक गोष्टीसाठी तुम्हाला पासलिप बघावं लागतं किंवा कर्म समजून घ्यावं लागतं, त्याच अर्थी तुम्ही त्याच्यातनं कुठेतरी मुक्त होऊ शकता किंवा त्याची इंटेन्सिटी कमी करू शकतो, त्याची तीव्रता कमी करू शकतो त्या त्रास.
तीव्रता कमी करू. हा, म्हणजे आता आपण सध्या जनावरांनाही काठी मारायला किंवा झाडांचे फुलं तोडायला सुद्धा त्यांची आज्ञा नमस्कार करून त्यांचे फुलंही तोडत असतो. ते मुंगी मारणं एक दूर झालं, म्हणजे मुंगी मारायला सुद्धा आता मन असं खाली पाहावं लागते की ते कर्म ना घडलं पाहिजे.
येस.
आता जीवनाचा एकच उद्देश आहे की मोक्ष कसा मिळेल, आणि हे जे मागच्या अनेक जन्म पाच सात आठ दहा जन्म बघू, त्याच्यात काय काय केले ते फेडायचा प्रयत्न करू. मुकड्यानं करायचं, जे होतंय चांगलं होतंय, कर्म मिठ्ठा आहेत.
तर तुमच्यासारखे प्रश्न असलेल्याला इतर लोकांना आपण काय सल्ला द्याल की तुम्हाला जसे प्रश्न?
माझं तर प्रामाणिकपणे सर्वांना विनंती आहे आणि तुमचे बी मी आभार मानतो. सर्वांना विनंती अशी आहे की पी एल आर सेशन सर्वांनी करावं आणि जास्तच प्रॉब्लेम असला तर प्रायव्हेट सेशन करून आपले जे सखोल प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे उत्तरं दवाखान्यात नाही, पी एल आरमध्ये मिळेल. आपल्याला का त्रास किंवा आपल्याला एवढी मोठी, हा कोणाला त्रास नसेल, समस्या नसेल, तरी बी ज्याच्याजवळ पैसा आहे तर त्याच्याजवळ पैसा का आला?
Yes yes yes
आता जर तो त्याच्या आणि तो पैसा जर कधी तो वाम मार्गाने खर्च करत असेल तर त्याला पुढच्या जन्मात गरिबी येईल आणि त्याला ते सोसावं लागेल.
येस
म्हणजे त्या पैशाचा त्याने विनियोगही चांगला केला पाहिजे. आणि हा जो पैसा परिस्थिती चांगली आहे तर ते मागच्या जन्माचं काहीतरी चांगले कर्म असल्यामुळे आपल्याजवळ ही परिस्थिती आहे, चांगली परिस्थिती.
येस तुम येस तुमच्याकडे अबंडन्स जर तुमच्याकडे असेल तर ते पण सुद्धा कर्माचाच एक भाग आहे.
दोघां बरोबर.
चांगली नाती असो, अबंडन्स असो.
हो. आणि सर मी बाहेरचे जे लोकांना मागच्या जन्मात मदत करत होतो, आता मला ज्यावेळेस वाटलं ना त्यावेळेस असा कोणी मदत येतो आणि तो मदत करून चालला जातो कोणत्याही गोष्टीतली.
हम्म, हम्म.
कोर्टाच्या केसेसची मदत म्हणा किंवा <clears throat> एखाद्या फायनान्सची म्हणा किंवा अचानक मी मॅनिफेस्ट कधी केलं तर हे काम झालं पाहिजे समजा मजूरने, तर ते काम करून चालले जातात, ते काम पटकन होऊन जाते. एखादा व्यक्ती असा तो काम करून चालला जातो, पुन्हा फिरून आयुष्यात पहिले कधी भेटलेला नसतो आणि नंतर कधी भेटणार भेटलाही नाही.
त्याला बोलतात लॉ ऑफ कॉम्पन्सेशन.
हम्म. तर त्याबद्दल खूप खूप ऋणी आहे सर. मला अजून शिकून करायचे आहेत खूप खूप.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर सर्वांना बी विनंती आहे की आपापला पी एल आर करून घ्यावा, योग निद्रेचा व्हिडिओ चांगला करून. काही काही जणांना अनुभव येत नाहीत, परंतु ते अनुभव येण्यासाठी जे तुमचे इन्स्ट्रक्शन असतात त्या जर कधी त्यांनी फॉलो करायचा प्रयत्न केला तर प्रत्येकाला आपला पूर्वजन्म सहज दिसेल.
Thank you so much. लवकरच आपला अनुभव येईल, टाकेल मी लवकरच. Okay, thank you so much.